नमस्कार, मी अरुण शामराव लोखंडे, मुक्काम पोस्ट कोसर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा. दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपती गौराईनिमित्त देखावा करण्याचं आयोजित केलं आहे. दोन हजार एकोणीस पासून आम्ही मोठमोठे देखावे करण्याचा प्रयत्न करतोय. यंदा आम्ही सर्वप्रथम गणपती जो आहे तो निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही असा शाडू मातीचा गणपती आम्ही घरगुती बनवला आहे, जेणेकरून निसर्गाचा समतोल आपल्याला साधता येईल. दुसरी गोष्ट, भारताची प्रगती जी आहे ती दिवसेंदिवस अशीच वाढत जाणार आहे. त्याचं प्रतीक म्हणजे हा चिनाब पूल. जम्मू काश्मीरमध्ये चिनाब नदीवर बांधण्यात आलेला हा पूल आहे. हा एक चमत्कारच म्हणावा लागेल, कारण या पुलाची उंची तीनशे एकोणसाठ मीटर आहे. जवळपास आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंच असा पूल आहे. जगातील सर्वात उंच पूल आहे. तसाच मजबूतीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर त्याला जवळपास आठ हेक्टर स्केलचा भूकंप सहन करू शकतो एवढी मजबूती, तसेच वाऱ्याची शक्ती आणि मायनस वीस डिग्री टेम्परेचर सुद्धा सहन करू शकतो. तसेच त्याला बॉम्बार्डिंग वगैरे किंवा जे आहे त्याचा सुद्धा कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही याची आपली भारतीय इंजिनिअरने काळजी घेतलेली आहे. असा हा चिनाब पूल आपण साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच श्रीनगर रेल्वे स्टेशन पासून वैष्णोदेवी कटराला जाऊ शकतो आपण, वैष्णोदेवी देवी सुद्धा दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो पर्यटकांच्या भ्याड हल्ला केला, त्यामध्ये पर्यटकांच्या माता भगिनींच्या समोर त्यांच्या नवऱ्यांना मारण्यात आलं आणि त्यांचा कुंकू पुसण्यात आलं. म्हणून आपण बावीस एप्रिलला जो दहशतवादी हल्ला झाला त्याचं उत्तर सात मेला आपण देण्यात आलं. त्याचं नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. हे जे पाकिस्तानचे नऊ स्थळं आहेत तिथं आपण हल्ला केला आणि ती पूर्ण लष्करी स्थळं उद्ध्वस्त करून टाकली. भारताने त्याचं चोख प्रत्युत्तर दिलं. अशीच भारताची प्रगती उत्तरोत्तर होत राहणार आहे. त्यामुळे आपण या वर्षी थीम घेतली प्रगत भारत. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.